पेन्शनधारकांनी साजरा केला आनंद, रु. 8,000 मासिक पेन्शनसह महागाई भत्ता वाढ मंजूर. निवृत्तीवेतनधारकांसाठी एक मोठा विजय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठी वाढ मंजूर केली आहे, ज्यामुळे वाढत्या खर्चाचा सामना करण्यास मदत करण्यासाठी किमान मासिक पेन्शन रु. 8,000पर्यंत वाढली आहे. तसेच महागाई भत्ता देखील देण्यात आला आहे. जुलै 2025मध्ये जाहीर झालेल्या या निर्णयामुळे सुमारे 78 लाख निवृत्तांना फायदा होईल. गेल्या काही वर्षापासून EPS 95 पेन्शनधारकांना दरमहा फक्त 1000 रुपये मिळत होते, जे अन्न, औषध आणि घरभाडे यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नव्हते. नवीन 8,000 रुपये पेन्शन DAसह एकत्रित केल्याने निवृत्त व्यक्तींचे, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या पार्श्वभूमीतील लोकांचे जीवन सोपे होईल. सुधारित पेन्शन योजना विद्यमान पेन्शनधारकांसाठी सोपी आणि स्वयंचलित आहे. नवीन रक्कम मिळवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही, ती थेट बँक खात्यात जमा होईल. तथापि, विलंब टाळण्यासाठी पेन्शनधारकांनी त्यांचे बँक तपशील, आधार आणि KYC EPFOकडे अपडेट केले आहेत याची खात्री करावी. मे 2026पर्यंत ही योजना सुरू होण्याची अपेक्षा आहे. EPS 95 पेन्शनधारकांसाठी 8,000 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता हे सुरक्षित निवृत्तीकडे एक मोठे पाऊल आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.